श्री जोतिबा देवाच्या नवरात्र उत्सवास उत्साहात प्रारंभ. पहिल्या माळेला जोतिबा देवाची नागवल्ली पानातील महापूजा. आज दख्खनचा राजा श्री जोतिबा देवाच्या नवरात्र उत्सवास मोठ्या धार्मिक उत्साहात प्रारंभ झाला. पहिल्या माळेला जोतिबा देवाची नागवल्ली पानातील महापूजा बांधून उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवक, पुजारींच्या लवाजम्यासह निघालेल्या धुपारती सोहळ्यानं घट बसवण्याचा विधी झाला. पहिल्याच दिवशी तेल अर्पण करण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती.
आज श्री ज्योतिबा मंदिरात पहाटे 3 वाजता महाघंटीचा नाद करून दरवाजे उघडण्यात आले. पहाटे 4 ते 5 मूर्तीची पाद्यपूजा, मुखमार्जन, काकड आरती झाल्यानंतर पहाटे 5 ते 6 पंचामृत महाभिषेक विधी संपन्न झाला. सकाळी 6 वाजता घटस्थापनेनिमित्त नागवल्ली म्हणजेच खाऊच्या पानातील अलंकारी बैठी महापूजा बांधण्यात आली. ही पूजा अंकुश दादरणे, आदिनाथ लांदे, दगडू भंडारे, विजय भंडारे, विक्रम कुरुंद, रुपेश मिटके, सागर मिटके यांनी बांधली. पूजेसाठी खाऊची पाने चिकोडी तालुक्यातील खडकलाटचे भाविक आणि प्रयाग चिखलीचे मांगलेकर या भाविकांनी दिली, तर जरबेरा फुलाची सजावट वाळवा तालुक्यातील आष्टेचे चव्हाण बंधू यांनी केली. सकाळी 9 वाजता ज्योतिबा मंदिरात श्रींचे मुख्य पुजारी हिम्मत मिटके यांच्या हस्ते घट बसवण्याचा विधी संपन्न झाला. तर देवदेवतांच्या मंदिरातील घट बसवण्यासाठी उंट, घोडे, देवसेवक, वाजंत्रीच्या लव्याजम्यासह धुपारती सोहळा मार्गस्थ झाला. यावेळी देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे प्रभारी अजित जुगर, पोलीस पाटील बाळासाहेब कदम पाटील सहभागी झाले होते. यमाई, तुकाई, भावकाई मंदिरात घट बसवण्यात आले. महिला वर्गाने पायावर पाणी घालून धुपारतीचं औक्षण केलं. सुगंधी दुधाचे वाटप करण्यात आले. कर्पुरेश्वर तीर्थकुंडात दिवा सोडण्याचा विधी झाला. दुपारी 1 वाजता दुपारती ज्योतिबा मंदिरात आल्यावर तोफेची सलामी देऊन अंगारा वाटप करण्यात आला. तेल अर्पण करण्यासाठी भाविकांनी पहिल्याच माळेला मंदिरात गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.